चला तर मग मी आज तुम्हाला अगदी हॉटेल स्टाईल चिकन चिली दाखवणार आहे. चायनीज पदार्थ तर सगळ्यांनाच आवडतात, तर आज मी तुम्हाला चिकन चिली दाखवते. तर त्यासाठी मी हे दोनशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. तर ही आलं लसूण पेस्ट घेतली आहे, एक अंडं फेटून घेतलं आहे, थोडासा लाल मसाला घेतला आहे, vinegar घेतलं आहे एक चमचा, ही black pepper powder घेतली आहे, दोन चमचे सोया सॉस घेतला आहे, दोन चमचे maida, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चिमूटभर मीठ घेतलं आहे. तर चिकन मी सर्वप्रथम हे मॅरिनेट करून घेते. त्यासाठी मी हे आलं लसूण पेस्ट टाकते, त्याच्यामध्ये ही black pepper powder टाकते, त्याच्यामध्ये हे vinegar टाकते, रेड चिली पावडर, थोडंसं मीठ, सोया सॉस, अंड टाकते आणि हे फेटून घेते. तर हे मी फेटून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे कॉर्नफ्लॉवर टाकते, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे maida टाकते आणि हे मिक्स करून घेते. हे मिश्रण मी मिक्स करून घेतलं आहे. आता हे मी अर्ध्या तासासाठी मुरवत ठेवते. आणि ह्या ज्या भाज्या आहेत, हा कांदा घेतला आहे, कॅप्सिकम घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत मी तीन, आलं घेतलं आहे, लसूण घेतला आहे थोडा आणि कांदा पात घेतली आहे. ह्या मी कटिंग करून घेते. तर अर्धा तास झाला आहे, माझे हे चिकन मॅरिनेट झालं आहे. आता ते मी तळून घेते. तळण्यासाठी हे तेल ठेवलं आहे. आणि आता चिकन चिलीच्या ग्रेव्हीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते मी घेतलं आहे. एक चमचा मी हे चॉप्ड आलं घेतलं आहे, दोन चमचा चॉप्ड लसूण घेतला आहे, ह्या चार मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहेत, कांदा घेतला आहे मी स्लाईस करून, शिमला मिरची घेतली आहे मी स्लाईस करून, हा पातीचा कांदा आहे तो उभा कांदा थोडा चिरून घेतला आहे. हे पातीच्या कांद्याची म्हणजे कांद थोडीशी ही आहे कांदा पात आहे. हा रेड चिली सॉस आहे दोन चमचे, हा सोया सॉस आहे एक चमचा, ही black pepper powder आहे अर्धा चमचा. हे चवीनुसार मीठ आहे. हे टोमॅटो सॉस आहे दोन चमचा आणि हा अजिनोमोटो आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण कोणत्याही चायनीजच्या पदार्थात घातला जातो. आणि ही कॉर्नफ्लॉवरची सरी आहे, हे पाणी आहे आणि कढीपत्ता. कढीपत्ता हा चायनीजच्या पदार्थात सहसा घातला जात नाही, पण मला आवडतो म्हणून मी घालते. तर आता मी हे असे मॅरिनेट करून जे चिकन ठेवलं आहे ते मी आता फ्राय करून घेते. माझं तेल पण चांगलं तापलं आहे. तर चायनीजचे पदार्थ नेहमी हाय फ्लेमवरच केले जातात, पण चिकन आतपर्यंत पूर्ण शिजण्यासाठी मी थोडा ग्लॅ गॅस स्लो करते आहे, म्हणजे ते चिकन आतमध्ये चांगलं शिजलं जाईल. तर आता माझं हे चिकन शिजलेलं आहे, तरी पण मी एक मिनटासाठी गॅसची फ्लेम मोठी करून ते काढून घेते, कारण ते क्रिस्पी राहण्यासाठी. ते चिकन शिजलं आहे, मी ते काढून घेते. हॉटेलमध्ये कलर घातला जातो, मी घातला नाही आहे. तर आता मी हा एक तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये हे मी दोन चमचे चिकन तळलेलं तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे मी सगळ्यात प्रथम हे आलं टाकते, त्यानंतर हा मी लसूण टाकते, त्यानंतर हे मिरचीचे उभे तुकडे टाकते. आता त्याच्यामध्ये मी ही कढीपत्त्याची पानं टाकते. तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही कढीपत्ता टाका. हा कांद्याच्या स्लाइस टाकते मी. त्याच्यामध्ये हे कॅप्सिकम, शिमला मिरचीचे छोटे स्लाइस टाकते.
आता त्यामध्ये हा मी पातीचा कांदा टाकते आहे. आणि चायनीज पदार्थ हे नेहमी हाय फ्लेमवरच करायचे असतात. मी हे मीठ टाकते. मीठ एकदम कमी टाकायचं, कारण आपण सोया सॉस टाकतो, त्या सोया सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतंच. ही ब्लॅक पेपर टाकते. हे दोन मिनटं मी चांगलं टॉस करून घेते. तर भाज्या ह्या चांगल्या टॉस झाल्या आहेत. त्याच्यामध्ये मी आता हे vinegar टाकते, थोडंसं अर्धा चमचा. त्याच्यामध्ये हा टोमॅटो सॉस, त्याच्यामध्ये हा रेड चिली सॉस, त्याच्यामध्ये हा सोया सॉस, आता त्यामध्ये हे मी पाणी टाकते एक कप. एक मिनिट शिजू देते. ह्यामध्ये मी ही कॉर्नफ्लॉवरची सरी टाकते आहे ग्रेव्हीला दाटपणा येण्यासाठी. त्याच्यामध्ये हा थोडासा अजिनोमोटो टाकते, थोडीशी कांदापात टाकते. ग्रेव्हीला दाटपणा आला आहे. ह्याच्यामध्ये मी चिकन टाकते, चिली चिकन, थोडेसे कांदापात टाकते आणि टॉस करून घेते. अशा प्रकारे माझी ही हॉटेल स्टाईल चिली तयार झाली आहे. तर अशा प्रकारे माझी ही हॉटेल स्टाईल चिली तयार आहे.